चला, आपल्याला उतरायचंय, आवरून घ्या पटापटा. चला, इकडं पण आवरावरी चालू आहे. अगं सांगू आका, उठ ना बाई. ए अगं उठ ना, आता उतरायचंय का तुला ट्रेन मध्येच राहायचंय? इकडं मी राखा पण. जा. तर बघा, सगळेजण आलेले, सगळे बाहेर ट्रेन मधून उतरले. आता आम्ही आता चाललंय, आता आम्ही आता रूमवरती जाणार आहे. शिवबाई उतरली आताच सगळ्यात लास्ट. हा बोला, काय वाटतंय तुम्हाला? चला रूमवर जाऊ आता, फ्रेश होऊ मग. तर बघा, आम्हाला या रूमा दिलेल्या आहेत. छान आहे रूमा, सगळं हे झालंय आणि मेकअप पण झालाय सगळ्यांचा. बघा, छायाताईचा पण मेकअप झालाय आणि इकडं वैसूचा पण झालाय. बघा, अजून काहीतरी चाललंय तिचं आवरावरी. आणि इकडं बाहेर आता छायाताईची बहीण आणि मावशी गेलेले आहेत फोटो काढायला. हे बघा, फोटो बिटू काढून आल्यात बिचाऱ्या. तर चला, आता आपल्याला जेवायला जायचंय खाली. सगळं आवरून झालंय. इकडं सुरकाताईचं पण आवरलेलं आहे, जेवायला जायचंय. बाकीच्यांचं आवरलं का? सगळ्यांचं झालं? चिवून ते तर बघा, चिवचा आणि त्यांचा पण रूम इथंच आहे. तर बघा, इकडं यांचं पण सगळं आवरलेलं आहे. चला मुलींनो, जेवायला जायचंय ना आपल्याला? हा, जायचं आपण खाली तोपर्यंत. तर बघा, यांचं पण आवरलेलं आहे आणि इकडं बघा, ह्या दोघींचं पण आवरून झालेलं आहे आणि संगू अक्काच्या मैत्रिणींचं पण आवरून झालेलं आहे, त्या पण बाहेर निघालेले आहेत. तर चला, आम्ही पण आता आमच्याला कुलूप लावतो, तर लॉक करून घेतो आणि आम्ही आता निघणार आहे जेवायला. तर चला, काय काय मेनू आहे ते पण तुम्हाला सांगते मी. ए चला ग, जेवायला जायचंय आपल्याला, चला. बघा, आमच्या आधी येऊन जेवायला बसल्या ह्या, आम्हाला थांबल्या देखील नाही. बघा या चौघी जणी. बघा, खूप मोठा हॉल आहे इथं, जेवणाची सोय. तर बघा, ते थोडे थोडे पदार्थ आहे, पापड, भेंडी, बटाटा, डाळ भात, चपाती आणि बासुंदी पण आहे. खूप छान जेवण आहे.
डाळ भातावर गावरान तूप पण आहे.
डाळ भातावर गावरान तूप पण आहे. बघा, इतकं छान आहे जेवण, खूप छान आहे. त्यांना दाखव पुढे जेवायला बसल्या. आडवा आडवा आडवा. बघा, इथं बसलेल्या आहेत या चौघी जणी. इकडं गजरे बिजरे लावून, गजरे बिजरे लावून तयार आहे मंगलताईला. बघा, गजरान बिजरान. बघा इकडं सगळं इतकी गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
लय त्यांचा नखरा.
आम्ही लाईनला उभा राहिलेलो आहे. बघा, कधी आमचा नंबर यायचा काय माहिती, कधी येईन का चिऊ आता? किती गर्दी आहे.
काय माहिती आता कधी येतोय.
आता आहे ना?
लय गर्दी आहे. 3 वाजता गेट बंद होत.
आहे ना? किती वाजले आता?
आता 3ला 5 मिनिटं कमी आहे.
आई, मग तर आपलं दर्शन नाही होणार.
नाही होणार.
पण चला बघू, काहीतरी करते ना स्वप्नील पुजारी महाराज.
तर असं काही नाही, 3ला बंद होणार होतं. चिऊ आपली अशीच सांगत होती. तर बघा इकडं इतकी गर्दी होती, सगळे लाईनला उभे राहिले होते. आता आम्ही जाणार होतो होडीमध्ये बसायला आणि होडीमध्ये बसून आम्ही विवेकानंदांचं स्मारक बघणार होतो तिथं. तर बघा त्यासाठी इतके माणसं होते. इकडे चिवून तेन सगळे उभ्या राहिल्या होत्या. उभ्या राहून राहून बिचाऱ्या खूप कंटाळल्या होत्या बघा.
तर बघा 1:30 वाजता आम्ही लागलेलो लाईनला, आत्ताशी आम्हाला आतमध्ये सोडले बघा. नंबर लावून तिकीट काढून आम्ही आत्ताशी आत आलोय. आणि बघा इकडं खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि इकडं बघा बोटी पण आलेल्या आहेत. आता आम्ही बसणार आहोत बोटीमध्ये. तर चला. तर बघा आम्ही बसलेलो आहे बोटीमध्ये आणि पाऊस पण यायला चालू झालेला आहे बघा इकडं.
तर इथं आम्ही थोडे फोटो पण काढले.
पावसाचं वातावरण झालेलं आहे सगळं.
तर बघा इतका मोठा समुद्र आहे हा. आणि फार काय माणूस म्हणताना डोळेच म्हणजे पुरत नाही नजर, इतकं पाणी होतं बघा.
समुद्र आहे, लाटा जास्त आहे.
इथं सगळ्यांनी फोटो काढून घेतलेले आहेत, सगळे फोटो काढत ते. आम्ही पण स्वप्नील महाराजा बरोबर थोडेसे फोटो पण काढले. ते म्हणले होते तुमच्या काढायचा. तर बघा आता आपण जाऊया आतमध्ये. तर चला मग. तर बघा, हे असं एवढं मंदिर आहे, खूप छान आहे. तर चला जाऊ आतमध्ये, चला.
इकडं आतमध्ये आल्यावर फोटो काढण्यास मनाई होती बघा. तर ते लगेच म्हणले का फोन जप्त केला जाईल, बंद करा बंद करा. त्याच्यामुळं मला आतमधलं काही घेताच नाही आलं.
तर बघा किती छान सुंदर मस्त आहे बघा इकडं.
रम्य वातावरण.
हा, खूप छान आहे, आम्हाला तर खूप आवडलं आहे ना ग. आणि बघा लाटा पण सुटलेल्या आहेत, वारं आहे त्याच्यामुळं. बघा आतमध्ये फोटो व्हिडिओ नाही काढून दिला, त्याच्यामुळे तुम्हाला आतमधलं काही दाखवता नाही.
स्वामी विवेकानंदांचं स्मारक आहे.
हा, पण तुम्हाला दाखवता नाही आलं आतमधलं.
समुद्राच्या मध्यभागी.
तर बघा खूप छान आहे, थोडं पावसाचं वातावरण पण झालेलं आहे इकडं. तर बघा खूप छान आहे, मस्त वाटतंय इकडं, खूप छान वाटतंय बघा. तर बघा पावसामुळं पाण्याने हे झालंय, काचच आहे पूर्ण हे.
கண்ணாடி பாலத்தில் குதிப்பது, ஓடுவது, உட்காருவது தடை செய்யப்பட்டுள்ளது.
बघा काचच याच्यावरती
Our kind request to tourists, don't sit, run and jump on the glass bridge.
पूर्ण इथून तिथून बी काचच आहे.
சுற்றுலா பயணிகளுக்கு எங்கள் அன்பான வேண்டுகோள், கண்ணாடி பாலத்தில் குதிப்பது, ஓடுவது, உட்காருவது தடை செய்யப்பட்டுள்ளது.
बघा हे विवेकानंदांचं स्मारक. तर बघा एवढा मोठा स्मारक आहे,
स्वामी विवेकानंदांचं स्मारक आहे.
इतका उंच आहे तर आहे ना मानाला सुद्धा त्रास होतोय वरती बघायला. तर बघा एवढं मोठा आहे आणि खूप गर्दी आहे आणि पूर्ण सगळीकडून असं पाणी आहे बघा, सगळीकडं पाणी आहे असं पूर्ण. आणि मध्ये स्मारक आहे हे. तर बघा आता आम्ही आलेलो आहे 350 शक्तिपीठाचं पैकी एक दर्शन आहे. तर बघा आता आम्ही इथं दर्शन घेणार आहे. रविवार असल्यामुळे सगळीकडे आज गर्दी होती बघा इकडं. हे असे.
तर ह्या मंदिरामध्ये ना जेंट्स लोकांना आहे ना म्हणजे उघडं जावं लागतंय, म्हणजे शर्ट बिगर शर्ट घालता जायचं होतं बघा. आणि मध्ये फोटो काढण्यास मनाई होती, त्याच्यामुळे मला तिथे फोटो घेता नाही आले.
सगळ्या बायकांनी.
अशी खरेदी केली, खरेदी झाल्यावरती आम्ही आलो मग रूमवरती. तर जेवण तयार होतं, मासवड्या रस्सा, तर बघा कोशिंबीर आणि पापड पण होता, भाकरी पण होती बघा. मग आम्ही सगळे जेवायला बसलो. तर बघा तुम्हाला कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की.